नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यानुसार सर्व पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ थेट त्यांच्या डीबीटी बँक खात्यामध्ये मिळणार आहे. विशेष म्हणजे एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेसाठी लाभ घेता येणार आहे. त्यामुळे या योजनेसाठी आपल्या कागदपत्रांची पूर्तता करणे आणि अर्ज शासन दरबारी जमा करण्यासाठी महिला भगिनींची झुंबड उडालेली पाहायला मिळत आहे. गावोगावी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी होत असलेल्या बैठका, सूचना आणि महिलांची धावपळ पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या निर्णयावरून राज्य सरकारवर टीका करणाऱ्या करणाऱ्या विरोधकांकडूनही या योजनेसाठी महिलांसाठी जे अर्ज आहे ते भरून दिले जात आहे. त्यावरूनच मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना यांनी मार्गदर्शन केले. तसेच लाडक्या बहिणींना जो मोलाचा संदेश आहे तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लोकप्रिय ठरत असून गावोगावी महिलांची गर्दी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी होत आहे. यामुळेच या योजनेमध्ये सरकारने नव्याने सात बदल केले असून अत्यंत सहज व सुलभरित्या योजना राबवण्यासाठी नियमात बदल केले आहे. त्यानुसार महिलांचे वय जे पासष्ट वर्षापर्यंत वाढवलेले आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची व अधिवासाची प्रमाणपत्राची जी अट होती ती सुद्धा रद्द केलेली आहे. महायुतीच्या मेळाव्यात आज राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या योजनेवर भाष्य केले. तसेच आपल्या सरकारची योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे असे आवाहनही सुद्धा या बैठकीमध्ये करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचा आणि मोलाचा जो सल्ला आहे तो दिला. उभागृह विरोधकावर टीका करताना फडणवीस म्हणाले की महायुती सरकारने जाहीर केलेल्या योजनेवर सभागृहात ते सावत्र भावाप्रमाणे टीका करतात, पण गावागावी सख्या भावाप्रमाणे यावं आणि यासाठी अर्ज करावे, योजनेचे फॉर्म भरून घ्यावे, गावोगावी यांचेच लोक फॉर्म भरून घेऊन उभे आहेत असेच म्हणत विरोधकांच्या विरोधकावर फडणवीस यांनी निशाणा साधला आहे. या योजनेत आता कुठल्याही अटी शर्ती नाहीत. तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. केवळ हमीपत्र लिहून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आपण सध्या ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने फॉर्म घेत आहोत. या फॉर्मची जुळवाजुळव होत आहे. ऑफलाईन फॉर्म पुन्हा ऑनलाईन टाकावे लागणार आहे. आपण ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने फॉर्म घेत आहोत. केवळ अर्ज भरताना लाडक्या बहिणींनी एक गोष्ट काळजीपूर्वक काळजीपूर्वक केली पाहिजे, ती म्हणजे बँक खात्याचा नंबर. आणि बँक खात्याचा जर नंबर चुकला तर पैसे आपल्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य अकाउंट नंबर म्हणजे योग्य खाते क्रमांक द्यायला हवा. सर्वच महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा, कारण आम्ही ही योजना महिलांसाठी, महिलांना बाहेर टाकण्यासाठी नाही तर महिलांना या योजनेमध्ये घेण्यासाठी राबवत असल्याचे फडणवीस यांनी सांगितलेले आहे. अशामध्येच या योजनेचा जो पहिला हप्ता आहे तो कधी येईल या संदर्भातील जो बऱ्याचशा महिलांमध्ये जो संभ्रम आहे आणि या हप्त्याची पहिली जो इन्स्टॉलमेंट आहे ती बऱ्याचशा लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे याबाबत सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा याची जी डेट आहे ती फिक्स केलेली आहे. तर यांच्या माहितीनुसार एकतीस ऑगस्टपर्यंत आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो आणि ज्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणे शक्य होणार नाही ते एकतीस ऑगस्टच्या नंतर सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यांना सुद्धा जो येणारा जो हप्ता आहे, आगामी हप्ता जो आहे, त्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे आपण एकतीस ऑगस्टच्या नंतर सुद्धा जर अर्ज केला तर आपल्याला तो अर्ज आपला ग्राह्य धरून आपल्याला आपल्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहे. तर या योजनेचे जे पैसे आहेत ते आपल्याला एकतीस ऑगस्टच्या नंतर म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे सर्व महिलांनी ज्या या योजनेसाठी अर्ज केलेला होता त्यांना त्यांचे जो फर्स्ट इन्स्टॉलमेंट आहे, जे पहिला हप्ता आहे, ते त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे आणि तो हप्ता त्यांच्या डीबीटी खात्यामध्ये मिळणार आहे. त्यासाठी आपले अकाउंट जे डीबीटी लिंक आहे का आणि नसेल तर डीबीटी लिंक करून घेणे, आधार प्रायमरी लिंक करून घेणे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.